बातमी अकोल्यातून. अकोल्यात बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. दारू न दिल्यानं युवकानं आग लावली आहे. राम वानखडे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यातल्या पिंजर येथे बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दारू दिली नाही म्हणून रागाच्या भरात काउंटरवर पेट्रोल टाकत आगपेटी लावत बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. सुदैवानं बार मालक अंकित जयस्वाल तेथून निघाल्यानं ते थोडक्यात बचावलेत. एकंदरीत हा संपूर्ण प्रकार बारमधील सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालाय.
हा, काल माझ्यावर पेट्रोल टाकून हल्ला झालेला आहे. म्हणजे मला जीवे मारण्या जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम वानखडे हा युवक, याच्याकडे काल बिल, हा दारू बिल आहे, याच्याकडे काल बिल होतं, याला बिल मागितल्यास मी राम वानखडे आहे, तू मला बिल पैसे कसे काय मागू शकतो असं मला धमकवण्याचा प्रयत्न केला. मी पैसे न मागता त्याला सोडून दिलेला आहे. त्याच्यानंतर तो परत पेट्रोलच्या पिशव्या घेऊन माझ्या अंगावर पेट्रोलच्या पिशव्या छिडकून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण काउंटरला आग लागलेली आहे. माझं साहित्य जळून खाक झालेलं आहे इथे. मी मला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मी बाजूला सरकलो.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे. वर्षा, अकोल्यात बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न झालाय, पोलिसांनी काय ऍक्शन घेतली आहे?
नक्कीच प्रज्ञा, काल जे पिंजर गावात जी घटना घडली आहे, अंकित जयस्वाल यांच्या त्या जयस्वाल वाईन बार मध्ये जाऊन एका युवकाने त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केला, तर तो व्यक्ती जो आहे रामा वानखडे याच्यावर त्या वाईन बारची उधारी होती आणि त्यामुळे अंकित जयस्वाल यांनी त्याला दारू नाही दिली, त्यामुळे त्यांचा राग अनावर झाल्याने त्या युवकाने पेट्रोल आणून त्या काउंटरवर फेकलं आणि तसंच काही त्यामध्ये त्या आगीमध्ये दारूच्या बाटल्या आणि गल्ल्यातील रोख रक्कम सुद्धा जळून खाक झाली आहे.
जी जी जी
यावर पिंजर पोलिसांनी जे आहे रामा वानखडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला ताब्यात घेतलंय.
जी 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 धन्यवाद वर्षा तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.